Pudhari News या बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी राजकीय घडामोड आहे. आगामी लोकसभेसाठी सर्वच पक्ष सज्ज झाले आहेत आणि त्यात आता संभाजीराजेंच्या नावाची ही चर्चा होतीये. मविआकडनं संभाजीराजेंना लोकसभेसाठी ऑफर असल्याची चर्चा आहे. मविआतील कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश केल्यास उमेदवारी निश्चित मिळेल असं ठरल्याचं बोललं जातं. तर मविआतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं यावर एकमत आहे. तर संभाजीराजे काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. त्यांचा स्वराज्य संघटना मविआमध्ये विलीन होणार का हे आता बघावं लागेल. तर ओपन फोरममध्ये संभाजीराजेंनी मविआसोबत जाण्याचे संकेत दिले होते.
की महाविकास आघाडी हे स्वराज्याच्या चर्चेत आहेत, म्हणजे चर्चा करायला लागलेत आणि स्वराज्य लोकसभा चर्चा करायला लागलेत. तसं होत असेल आणि तसंच चर्चा चालू असेल तर स्वागत आहे.
पण तुमची काय मागणी असेल जर या प्रपोजलला?
नाही, अजून काय तसं काय ठोस काय चर्चा झालेली नाही आहे, पण ही बातमी चांगली आहे, चर्चा चालू आहे. हां, आणि मी
पण राजेंचा चॉईस काय असेल? नाही, राजेंचा चॉईस काय असेल, महायुती की महाआघाडी?
आमच्याकडे सध्या तर महाविकास आघाडीशी अनेक लोक माझ्याशी बोलायला लागलेत, हे याबद्दल काय मी लपवत नाही. आणि महाविकास आघाडीत कोणाशी तरी युती करावी लागेल. म्हणजे पूर्वी माझ्या डोक्यात होतं की नुसतं सोलो जाणार, म्हणजे सोलो शक्य नाही करायला पहिले, तर चर्चा करायला काही अडचण नाही.
दरम्यान या सगळ्या चर्चा सुरू झाल्यानंतर संभाजीराजे यांनी ट्विट करत आपली भूमिका मांडलेली आहे. ते काय म्हणतात बघूया. स्वराज्य पक्ष असताना इतर कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करण्याचा प्रश्नच येत नाही. संभाजीराजे यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. राज्यातील जनतेच्या विश्वासावरती महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचं भविष्य हे स्वराज्य असेल, संभाजीराजे यांची भूमिका. या ध्येयानं माझी आणि स्वराज्य पक्ष संघटनेची वाटचाल सुरूच राहणार आहे, अशी भूमिका छत्रपती संभाजीराजे यांनी मांडलेली आहे.